नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये जीवाच्या मेहनतीवर रम्याने पाणी फेरलंय. त्याच्यामध्ये आणि नंदिनीमध्ये ती आता संशयाचा किडा सोडते. होतं काय, आजच्या भागात आपण बघितलं जीवा इतकं छान प्रेझेंटेशन करतो की मिस्टर बेडेकरांना ते आवडतं आणि ते त्यांचा प्रोजेक्ट जीवाच्या हातामध्ये देतात. आणि ही बातमी घरी कळल्यानंतर नंदिनी फार खुश होत मालिनीलाही सांगते, गोष्ट सांगते. दुसरीकडे होतं काय मित्रांनो, तिकडे अनिशा आणि काव्या बसले असतात त्याच्या त्याच्या बेडरूममध्ये. काव्या काहीतरी काम करायला म्हणून बाहेर जाते आणि तिथे येते वसू आत्या. आता वसू आत्याने एक प्लॅन केला आहे, म्हणजे रम्याने मिळून त्यांनी एक प्लॅन केला आहे की अनिशाकडनंच आता ही जी काव्याच्या जुन्या प्रियकराची किंवा प्रियकराची बातमी काढायची, तो कोण होता हे ओळखायचं आहे, म्हणून ती आता त्याच्याकडे ते तिला बोलायला म्हणून काव्याच्या रूममध्ये येते. आणि दुसरं होतं काय, ऑफिसमधून जेव्हा इतका आनंदात बाहेर पडत असतो आणि त्याला कोणाचा तरी आवाज ऐकू येतो, म्हणजे नंदिनी मॅडममुळे जीवा सरांना प्रोजेक्ट मिळालं. आणि मग रम्या सांगत असते म्हणजे काय, तर नंदिनीने फोन केला, नंदिनीच्या ओळखीचा क्लायंट आहे ना तो. आणि असं ऐकल्यानंतर मात्र जीवाला संशय येतो, म्हणजे नंदिनीमुळे मला प्रोजेक्ट मिळालं. आणि तो बिचारा इतका वेळ आनंदात होता तो आता दुःखी होतो. बघूया पुढे आणखी काय काय घडतंय मालिकेत. पण मालिकेत पुढे काय घडतंय हे जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो, बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं काय घडेल मालिकेत, कमेंट करून जरूर कळवा.